कुर्बानी देने वाले हैं. वो देखो शशांक को सोने की चिड़िया.
Oh my God, कोण?
असं केलं जाते.
तू पागल आहे का नाही? बाई.
Oh my God, कोण? Oh my God, कोण? काऊन पण?
असं केलं जाते.
तुम्हाला ओळखलं तर पाहिजे लोकांनी. तू जर काढली असते तर विग लावता आली असती. दाढीचं काय करणार आता? कुठे गेला परीक्षित?
काऊन पण असं केलं? काही रिझन होतं? मला येतच नाही. दाढीचे पैसे असते.
2018 मध्ये मी केली होती clean shave, मूवीत रोल भेटणार होता म्हणून. त्याच्यानंतर आता केली.
काऊन असं केलं? अबे किती बेकार दिसू राहिला तू. कोणासारखा दिसू राहिला माहिती आहे का? आपला बैरा मांडी आला होता ना दादा तो. पण त्याला पाहू नाही आपण, तो चांगला वाटते. तू वेगळाच दिसू राहिला. अवधीपर्यंत दिसू राहिला. मी कसा दिसू राहिला? हसू तर नकोस तू, हसल्यावर बेकार दिसू राहिला तू. पण एक सर होते मारवटकर सर, सेम असे दिसे, सेम. माझी ट्युशन होती त्या सर, सेम सेम सर. त्याचा एक डायलॉग होता घंटोल, तू म्हण बरं.
किरण पाहिलं नाही अजून.
काय बोलतो?
आता झोपलीच आहे, उठा ना किरण.
एक कोणतरी भाऊ आले ते भेटायला म्हणतो. काय माहित. अबे अबे काम आहे म्हणतो ना ते फर्निचर वाले आहे ना. खम बोगस आहे दादा. थांबा 5 मिनिट थांबा.
माझं काय काम आहे काही?
अबे काम आहे ना.
रण एक मिनिट बोलून घे मग जा.
ट्रॉलीवाला आहे ना तो, त्याच्या मना नवीन तर तूच म्हणशील अजून.
काय रे, माझी झोप उडवली यार. हट.
6 वाजून गेले ना तसे, 6:10 होऊन राहिले.
झोप तर तू आता उडणार त्यांना आणलेले सॅम्पल पाहून.
माझा व्हिडिओ कशाला काढत आहे पागल? शशांक, तू जर काही ताल करून आला असेल तर मार खाशील, आताच सांगतो.
कोणता ताल?
तू जर काही ताल करून आला असेल तर आताच. तू पागल आहे का नाही? तू नाही यार, छी यार. खूप बेकार दिसत आहे तू. नाही यार, हट. नाही यार, छी यार.
दिवस दिवस आहे.
तू का यार, तू कोण दाढी केली?
बरं एक पप्पी दे.
मी ते तू दाढी का केली यार? दाढी वापस आण आधी.
वापस आण म्हणजे काय? बरं माझ्याकडे एकदा एक नजर ना पाहून दे घे.
त्याच्यात तू मिशी पण नाही ठेवली अजून.
ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल.
पाय तर खरी झाले, पाय तर खरी झाले.
मिशी मी नाही ठेवली म्हणते. बरं ते म्हणे दाढी रुतते, दाढी रुतते. आता दाढी करून आलो तर म्हणते तोही प्रॉब्लेम आहे.
मी कधी म्हटलं शशांक तुला की दाढी रुतते म्हणून? मी कधी म्हटलं मला सांग.
तुला तूच तर म्हणे पप्पी घेताना दाढी रुतते.
मी कधी म्हटलं तुला? मी मला लिहून दे की तुझी दाढी रुतते म्हणून.
बरं जाऊ दे, आता पप्पी घेऊन पाय मग मग एकदम.
नाही हट.
दाढी केल्यावर ते होते गुलाबी दिसून राहिले.
बरं, माझ्याकडे पाहते एकदा.
कसा दिसत आहे नाही या तुला हे करायचं मला माहित आहे.
एकदा.
अरे पाहतं माहित आहे तुला, पाहून तर घे एकदा.
कसं कसं? अरे तू कसा दिसतोय? अरे तू कोण हट, मला पाहाय नाही वाटून राहिलं तुझ्याकडे, तू जाय
माझा चेहरा पाहून वाटू राहिला.
दाढी आण वापस.
दाढी आणू वापस?
तू कसा दिसून राहिला यार?
सांग कसा दिसून राहिला.
हट, तू जाता हे कपडे नव्हता घालून गेला.
तुझ्यासाठी घातले नाही कपडे. तू म्हणे ना बिना दाढीचा या कपड्यात पाहायचा आहे.
आता तू काही घाल, तिला नाही आवडत तू.
केस कापले आणि ते केस आंघोळ नाही केली आणि तसेच कपडे घातले.
तिचा इश्यूच वेगळा आहे.
कसा दिसून राहिला सिरियसली, पाहावं नाही वाटत आहे मला यार, सिरियसली तू वेगळं.
पप्पी दे मग इकडे.
मी नाही देत पप्पी, मी काहीच नाही करत. मी चालली झुंबाला, सरक मला झुंबाला जाऊ दे, हट.
एक पप्पी मुझे दे दे ठाकूर.
अरे पण तू कसा दिसत आहे यार?
काय मोमो लागलो.
नाही यार, तू लय
एवढा बेकार दिसला मला ह्या, एवढा कच्चा कसा असं वाटे कोण माणूस आला बा 40 वर्षाचा.
काय हिचा इंटरेस्ट माझ्यातला कमी झाला होता. रोज रोज तोच तो शशांक, तोच तो शशांक, तर आज वेगळा शशांक दिला तिला.
मी कधी म्हटलं तुला? मी कधी असं म्हटलं की मला तुझ्यातला इंटरेस्ट, असं कधी बोलली मी?
मग तू लाळच नव्हती करत माया, प्रेमच नाही करत तू मायावर.
काही सांगते का पब्लिकला पागल?
याच्या पुढं तुझं प्रेम कमी झालं तर मी दाढी करून येत जाईन.
काय ना,
कसं वाटतं?
मला पाहावंच नाही वाटून राहिलं माहितीये का, कसं तरीच होत आहे.
पहा पहा.
10 रुपये देतो.
बेकार चॉईस आहे तुझी.
तिकडे कर.
हे तुझी चॉईस एवढी बेकार चॉईस.
होय, माझ्या चॉईसला काही नाही म्हणायचं सर.
हे
तू या गळ्यात डोरल शोभन किती,
पाय मग तुझ्या चॉईसला तूच.
मग आहे ना, थोडा वेळ नाही पाहू शकत आहे मी, नंतर पाहून घेईन.
एक्सेप्ट तो करना पडेगा.
तू असा प्रपोज करायला गेला असता तर.
तर काय मी हाऊस म्हटलं असतं.
आणि
पायामधी पैजन.
तिला असं म्हटलं असतं, ठीक आहे, हो हो.
माहिती आहे का, हा फर्स्ट टाइम म्हणजे दाढी करून आला तर मला भेटायला, तेव्हा मला म्हटलं काय केलं, म्हटलं तू हे दाढी नको ठेवत जाऊ, दाढी नको कापत जाऊ.
तेव्हा तर मला मिशी बी नव्हती, मिशी बी काढली होती ना.
आणि माहिती काहीच दिसत होता एवढा वेगळा. माहिती आहे कधीची गोष्ट आहे हा, सकाळी मी त्याला भेटायला गेली होती एवढ्या घाईमध्ये, तर भेट झाली पाहिजे म्हणून याला भेटायला गेली, हा भेटायला आला बिना दाढीचा. इतका कसं तरी वाटलं मला त्याला पाहून, म्हणजे कसं तरीच.
लास्ट टाइम कधी पाहिलं तू मला बिना दाढीचं?
तेव्हाच पाहिलं होतं, त्यानंतर नाही पाहिलं.
किती वर्ष झाले?
कधी इंजिनिअरिंग टाइम मध्ये पाहिलं होतं मी.
14 वर्षानंतर तिने मला बिना शेवचं पाहिलेलं आहे.
दाढी काही ना काही ठेवते थोडीशी थोडीशी, काही ना काहीतरी ठेवते.
म्हणजे मला बारीक अशी तुटकी फाटकी तरी येत होती, असे कोवळे एक दोन केसरा मिशीवर असे इकडे दाढीवर दोन चार राही पण राय मी चिकना कधीच नव्हता आयुष्यात. जेव्हा मी इंडस्ट्रीत होतो तेव्हा मूवीसाठी एक सीन आला होता, म्हटलं हा ठीक आहे देख लेंगे. पुरी दाढी मिशी काढून टाकली होती, दाढी मिशी काढली होती आणि टकलंही केलं होतं. आता रिझन काय होतं, दाढी मिशी काढली होती, तो सीन शूट झाला, कसच्या कसा दिसो मी त्याच्यात. मग त्याच्यानंतर आजी वारली होती तरी हप्त्याभरानंतरच. मग हे दाढी मिशी बी नाही आहे आणि वरून टकलं बी गेलं होतं, एवढा खतरनाक दिसो मी. त्याच्यानंतर मग आता 7 वर्षानंतर आज मी clean shave केली.
आता तू बाहेर जाऊन पाय म्हटलं, लोक ओळखते का तुला?
मी कारने येत होतो, एका दोन जणांना असं झालं की का बे हा असं मदत आला, आडवा आला, असं तसं. दरवेळेस कशी असते, अरे shashank_udakhe काय हं. दादा असं करून चालले आले. आता मग पाहिलं माझ्याकडे असा बोर आला तो, मग असा बोर आला, मग असा बोर आला, तो कन्फ्युज आहे का काय पाहिलं ना आपण. ते अक्षरशः एक्सप्रेशन पाहिले, त्याने गाडी घेतली समोरून, तीन एक्सप्रेशन, चार एक्सप्रेशन ऍट अ टाइम दिले त्यांना. भाऊ असं मोठा बिटा याचा. याचा चांगला याचा. घरी जाऊन विचारून बायकोला, याला मोठा भाऊ आहे का म्हणून. सरप्राईज डायरेक्ट ठेवायला चिकना सरप्राईज देईन मी तुझ्या नेक्स्ट बर्थडेला.
रात खाशी नाही, ते मला पावच नाही वाटून राहिलं. असं पाहिलं नाही, एक झलक की दुसरी झलकच नाही पाव वाटून राहिली.
पब्लिक कशी सहन करत असेल माझा चेहरा काय माहित.
दाढी उगो पहिले जाय अशी ना.
मी अशी फ्रेश ठेवली होती आणि इथून अशी ट्रीम होती बारीक बारीक.
हा, त्या दिवशी माहिती का, पागलासारखा रात्रीचे 12 वाजता दाढी सर्च करून राहिला. मला विचारते कोणती दाढी चांगली दिसते. म्हटलं कोणती ठेव, चांगली दिसते. म्हटलं नाही, माझ्या फेसला आहे, माझ्या फेसला. म्हटलं मला माहिती नको मला सांगू तुम्ही.
नुसतं म्हटलं कोणती ठेव चांगली.
Clean shave थोडं ना म्हटलं होतं मी.
हा ब्लॉग जेव्हा पाहाल ना तुम्ही तेव्हा तुम्हाला समजन का की मला माहित नव्हतं म्हणून मी गेलो. कॅमेऱ्याच्या समोर बोललो आल्या आल्या की आज मी माझ्या चेहऱ्याची वाट लावणार आहे आणि मला माहित आहे मी किती घाणेरडा दिसणार आहे, पण तरीही आज मला करायची आहे. इरफान भाई म्हणते ना, मेरे पास लोग आते बोले अच्छे दिखने के लिए, पहला आदमी है बोले <laughs> जो खुद की मरवाने आया बोले.
100 रुपये देतो पहा म्हणून त्याच्याकडे 2 मिनिट.
म्हणणार मीच नाही पाहू शकून राहिलो.
नाही पण परीक्षितनं म्हटलं ना clean shave केल्यावर माझ्या ओठ गुलाबी दिसायला लागलाय म्हणून आता मला डेली क्लीन शेवच ठेवावं लागेल.
आता नाही तुझे काही नाही, तुझे काळे ओठाले किस करतो मी नाही.
नाही.
गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले, गर्लफ्रेंड नको.
काही गुलाबी होटाची गरज नाही मला. किस केल्यावर गुलाबी होते.
मी माहिती का नेहमी कधी तयार होतो ना, कुठं जात आहे हे करता ते करता येते माझे केस खराब करून टाकते, येते मला पावडर नको लावू, मला हे नको करू. म्हटलं काहून? तर म्हणते नाही बाकीच्या पोरी बंब पाहिजे ना तुझ्या इकडे आणि असं करते, मग तू एकदम हॉट दिसतं, हे दिसतं, हे दिसतं. आता तर फायदा आहे तुला, कोणीच पाहणार नाही या थोबडाकडे.
अरे पण मीच नाही पाहू शकत ना.
व्हिडिओ ते टोकत राहते की माझ्यापेक्षा चांगला नको दिसू, पावडर नको लावू, केस खराब कर, असे करत राहते. आता जेव्हा तिच्या मनासारखं झालं मला पोरी समजूनच नाही राहिल्या. अरे इकडे बघ, हे लपवलं मी तोंड, लपवलं मी तोंड, लपवलं लपवलं, ओके पाहिलं लपवलं,
हा, आता ठीक वाटत आहे. आता
आता आता पाहू शकतो सिरियसली.
ओके. आता मी जेव्हा जेव्हा हिच्या समोर येईल असं येईल. मला आज माहित पडलं का माझ्या दाढीच्या खाली बी चेहरा आहे. मी विसरलो होतो माझ्या दाढीच्या खाली चेहरा आहे म्हणून.
आणि तो गोल आहे.
मी तेच बोललो, मी अशी दाढी झाली ना, मैंने गूगल किया था, म्हटलं स्क्वेअर फेस के लिए शेप्स बताओ, ये बताओ, वो बताओ, असं ब्लॉग मध्ये बोलून राहिलो तुम्ही. जेव्हा दाढी केली तब पता चला की मेरा चेहरा अभी ओबड धोबड हो गया है.
नाही, गोल आहे.
त्या जर मिशी कापली असती ना तुला माहित झालं असतं की तू काकू सारखा दिसतो.
अबे काकू सारखा नाही, आता उडाके खानदान सारखा. पप्पा दीदी मी आता भाऊ बहीण वाटू राहिलो आम्ही.
हो.
आता मी जेव्हा गेलो होतो 2018 तेव्हा माझे 4 ऍप्स होते, तेव्हा माझी पुरी बॉडी फिट होती, तेव्हा माझा चेहरा स्क्वेअर होता. आता मी काय म्हटलं दाढी काढा चेहरा स्क्वेअर निघाल, दाढी काढली चेहरा गोल.
गोल
हा, इतकं पाणी पाणी झाल्यानंतर तुम्हाला पाहून थोडं कच्चे कसं वाटत आहे.
आद्या म्हणते हा चेहरा पण कच्चा कसंच वाटत आहे, त्याचं मागं म्हणते माया याचा चेहरा पहा. तू बाबा मी 2 हप्त्यात सुधरून जाईन, तुझ्या चेहऱ्याचं काय?
मला येतच नाही.
इकडे त्या आयुष्यभर कोणी
तसंही पाहिजे.
अरे लहान आहे तो सध्या.
आता नाही येत.
रेझर वगैरे मारणार दाढी येते.
मी तुम्हाला सांगतो सिरियसली, जिंदगीत मी 2-3 वेळा दाढी केली असेल clean shave, बाकी टाइम फक्त झिरो मशीन मारली आहे किंवा कट कुट दिलेले आहे. तर 2 ते 3 वेळा फक्त clean shave केलेली आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही clean shave केला आणि तुम्हाला दाढी येईल, ते मिथ आहे. त्यांना फक्त जे केस असते ते तुमच्या मऊमऊवाले जरळ होते, बाकी काहीच नाही. त्यांना दाढी येत नाही, म्हणून हा गैरसमज ठेवू नका. आतापर्यंत माझी एवढी मोठी दाढी वाढली एकदा, पण ते कधीच मी रेझर लावलेलं नाही.
केस जरळ त्याची थिकनेस वाढते, नवीन केस नाही आहेत त्यांना काय दिसते ते त्याची थिकनेस वाढते, आपल्याला वाटते जास्त दाढी आली, पण ते तेवढीच असते.
ओरिजिनल दाढी कोण नाही?
आता मला सांग, पोरीला दाढी आली असती तर पोरगी आवडली असती का तुला?
वा.
गौर से देखिए आदमी, इसको पसंद है दाढ़ी वाली लड़कियां.
जेवढा दाढीवाल्या पोरी असून डीएम करा.
परीक्षित म्हणे, भावा तू माझ्याकडे पाहिलंच चालते म्हणे, फक्त हसू नको म्हणे या चेहऱ्याने. तर एकदा हसऱ्या चेहऱ्याकडे पाय माया. हा.
काय मी पाहतच नाही शशांक तुझ्याकडे.
अव बुबुड आण इकडे.
तू जाय बरं इथून जा.
पाय बरं, चाललो जाईन.
पाहत बघ ना, कॅमेरातच बघ.
कॅमेरात नको बघू, माझ्याकडे पाय, इकडे पाय ना.
सिरियसली नाही पाहू शकत आहे मी.
एकदा एकदा ट्राय तर कर एकदा. हा बरं, हसत नाही मी, नॉर्मल पाहतो. हा. बरं 10 सेकंद म्हटलं, पटकन घे.
तू तर वेगळाच दिसून राहिला काही.
बरं एकदा पाय, मी सिरियसली हा तसंच राहतो. हसलोय नाही मी तर, नॉर्मलच होतो.
नाही, तू खूप विचित्र दिसतो.
बरं हसताना पाय एकदा.
मी नाही पाहत, मी पाहूच नाही शकून राहिले होते का, सिरियसली नाही पाहू शकत आहे मी.
फॅन्स जे आहेत.
माझे फॅन्स.
ओळखणार का?
काय माहित?
तुझे फॅन्स तुला चपलीने मारतील, तुझे फॅन्स तुला मारतील दिसल्यावर.
एक चान्स भेटला तर फोटो काढा, त्याच्यात बी दाढी करून चालले आले. कोण ओळखणार आहे तुम्हाला? तुमच्यात फोटो काढला तरी कोणाला दाखवू द्या फोटो, दाढी वाढू द्या पहिले.
मला तर वाटते सगळ्यांच्या कमेंट येईल, हे काय केलं म्हणून.
नको बघून माझ्याकडे.
मम्मीचा चेहरा असं झाकला हातामध्ये तुझा.
हा, समजलं.
माझ्याकडे एक समजलं काय? एवढा खॉफ पाहिजे नवऱ्याचा, डोळ्यात डोळे टाकायची हिंमत नाही बायकोची.
तुम्हाला सरप्राईज.
डोळे पण चष्म्यावर बसली माझ्या.
नाही नाही बसली मी.
हे काय तर नाही.
अरे नाही बसली ना. गेले गेले, डोळे बंद केले.
उघड मग आता.
बाई बाई.
बाई, पागल झालाय का?
तेव्हा दिसून झाला का तू? म्हणजे खूपच विचित्र दिसून झाला.
ते तर माझे डोळे बरे नाही करतील माझ्याकडे.
पाहतच नाही तुझ्याकडे, मला बघितलं.
मोहितचीच आठवण आली एकदम.
दिसताय मम्मी सारखा मी?
मम्मीचे डोळे मोठे आहेत तुझ्यापेक्षा.
नाही, माझे पण मोठे, मी हसल्यावर लहान होते ते.
तू आहे ना जयसारखा दिसून झाला शंक, माहित आहे थोडा थोडा.
कसं वाटतं मग?
चांगलं नाही वाटत.
म्हणजे जय चांगला नाही दिसत.
कसा दिसून राहिला म्हणतो?
कसं वाटत आहे? हातलं पाहिजे ना तुझ्या चेहऱ्याला गाला पण आहे ना, पाय ना लागते मग.
मौनी खरखर लागते.
तिच्या इकडे पाहिलं का हसते ते.
असं दिसून राहिला म्हणतो. हे डचकन रात्री उठली तर.
रात्री डोळे उघडा तिनं, दिवसभर मला पाहिलं नाही, रात्री तिनं डोळे बघून पहा. पण आहे आदमी.
माझ्या नवरा कुठे सांभाळले जातात?
पप्पा कसं दिसून आलो? पप्पाही पाहू राहिले.
दाढी कुठे गेली?
कसं दिसून आलो?
आता तू ते विवेक ओबेरॉयसारखा दिसून राहिला पाहता.
त्याची बेइज्जती.
पाहून केला ना.
कसा दिसून आलो ते सांग फक्त.
दाढी चांगली दिसते.
आता मी तुझा भाऊ वाटून राहिलो असा गोल गोल.
रात 7:45 बजे।
म्हणून नाही येत पण. अरे, हे तर आहे. अच्छा.
साला मैं तो काका बन गया.
म्हटल्यावर तुम्ही दोघं जेन्युन रिॲक्शन द्या, मला माहित होतं, बाकी देव नाही देव.
तेच कायले ठेवलं.
विंटेज तू वाटत मस्त की.
हा ते विंटेज कपडे घालायला लागते.
मग घाल एकदम काय
भोजपुरी पिक्चरचा हिरो वाटला ना यार.
एकदम लुंगी उंगी एकदम असं. अरे नवीन वाटत आहे का काय तू? तेच ते तेच ते मागच्या वर्षापासून. हा वेगळा,
मी पाहिलं एवढा बेकार कसतरी वाटत आहे तो.
ते माझ्याकडे पाहून नाही राहिली दुपारपासून, माझ्याकडे पाहूनच नाही राहिली ते.
हा वेगळा.
मी पाहू शकत नाहीये त्याला.
पाहिजे लायकीचं नाही राहिला. पहिले सांगितलं असतं आलं नसतं म्हटलं याला भेटायला.
पियुष पण पाहत नाहीये त्याला.
इकडे बा माझ्याकडे, मेरी तरफ देख, मेरी तरफ देख.
डोळे
तो पण पाहू शकत नाहीये.
नाही, चांगलं वाटत आहे.
आला नाही फेर काय
तू पागल आहे.
हो, मस्त वाटत आहे. काय हे एक कन्फर्म आहे, चीन नाही आहे, डबल चीन नाही आहे, हे तर दिसून पडते.
आलंच राहिलं त्यांनी.
आता नुसतं गाला उरले आहे, हा नोटीस नाही आहे.
मला चांगलंच मला कॅमेऱ्याने पुरं तोंड हाईट केलं त्याचा. तो मला बरोबर, मला अजूनही व्यवस्थित जुना आला राहिला.
हा,
आता
नाही,
तिनं सिरियसली माझ्याकडे पाहिलं नाही या 3 घंट्यापासून.
काय विचित्र दिसू राहिला हे.
तू मागच्या 70 वर्षापासून सेम तशीच आहे, बदललीच नाही. हा बघा, मजा वाटत आहे.
मी त्याला लास्ट टाइम कधी पाहिलं होतं जेव्हा
मिशी वळवून दाखव त्याला.
नाही, एवढी मोठी.
नकली लावतो.
हा,
लावू.
मला नवल याच्या गोष्टीचं वाटत आहे, तो शर्ट घालणारा पोरगा शर्ट कसा काय आला? पियुष पण बघत नाहीये.
तू माझ्याकडे पाय ना बे, तू माझ्याकडे पाय.
मला नाही पाहत. आज दुग्गल अंगल अंधे है.
आज अंधे हैं.
मला कुठेच पाहत काय रे भाई, एक घंटा बाहेर आलो, चांगलं बोलू आले काहीतरी.
सरा मूड खराब कर दिया. आम्ही आलाय, लोकांना इरिटेट होता, काही तर कमी येत आहे.
चुकून केलं, मुद्दामून केलं.
हे मुद्दाम केलं भाई, आज मैं खुद का लुक खराब करने वाला असं म्हणून केलं. ते रेकॉर्डेड आहे माझ्याजवळ.
लंबे काढले होते, जाडे काढले होते.
प्रॉब्लेम काय झाला, वरचं ट्रीम होतं ना, कल्लेच जाडे राहिले असते फक्त, फक्त ट्रीम असतं पुरं आणि एवढे कल्ले जाडे राहिले असते, असं ठेवून ते जाडे
खराब केलं तर अजून करून घ्या.
मग मजा दिसते पुरं.
तशी ऑपअप होणार आहे. रात्री इमॅजिन कर, माय बायको झोपलेली आहे, चुकून माझ्याकडे रात्री पलटली, तिने दिवसभर माझ्याकडे पाहिलं नाही आहे आणि झोपेत झोप उघडा, काय राहत नाही, कोण नाही आहे.
कौन है बे?
एक काम कर, रात्री ना अर्धी मिशी उडून टाक.
तिला माझ्या अर्धी मिशी उडवाले, माझ्याकडे पाहता लागल. ते माझ्याकडे कशी पाहत होती मग अशी माहिती आहे का, अशी उशी ठेवली तोंडासमोर, अरे आपल्याला जायचं आहे म्हणे बाहेर, चाललं बाहेर, <laughs> अशी करून बोलून.
पण तू पाह ना तुझ्याकडे, तू का नाही पाहत आहे?
जसे बाहेर डोक्यात होते ना दाढीवाला ते तेच राहील.
आदमी मेरे साथ म्हणजे KG 1 पासून माझ्यासोबत आहे तो. असं कधीच नाही झालं का त्यानं माझ्याकडे कधी पाहिलं नाही बाबा. त्याला असं उरायला ये मेरा दोस्त है ही नाही. तर मित्रांनो, जीवनातली सगळ्यात मोठी चुकी करायला चाललो मी, I know, पण करा म्हटलं काय, रोज चांगलं दिसून काय करता, 2-4 दिवस खराब दिसा, दाढी काय हप्त्याभरात वापस येऊन जाते. अरे गुड मॉर्निंग.
हाँ,
सर, तुम्ही कुठं हरपले? तुम्ही येत नाही चहा द्यायला, मग मी ना सोडलं इकडे.
ये अमरावती शहर के पहले चाय वाले, कॉल पे सर्विस है डायरेक्ट इधर. हाँ, दो तीन बार इन्होंने कंप्लेंट करे मेरे को, शशांक वो आ गए बोले तो बोले क्यों नहीं बोले. हाँ,
मला वाटलं कुठं हरपले आणि कुठं नाही.
तुम्ही असल्यावर कुठे हरपू शकता का मी?
सांगा बरं. घेणार मग चहा आता?
हा चहा द्या ना, लॅक्टोज टॉलरंट आहे, जहर पाजा
वाह वाह वाह.
नाही.
पिऊन घेऊ आज. पितो सिरियसली पितो, माझं डोकं दुखून राहिलं आज.
इनके चाय में भी ब्लैक डॉग की मजा है.
तुम ब्लैक डॉग की बातें कर रहे हो, गालियां देंगे ना उधर तुमको.
<laughs> बात कर सकते हैं अपन.
वो भी क्लियर कर दिया करो ना फिर आगे.
हाँ, नहीं तो सबको मालूम अपन पीते नहीं.
इतने में जरा आदमी डिप्रेस फील कर रहा ना, तो मैंने बोला इरफान भाई के पास जाओ, 2-4 बातें सुना दे इरफान भाई, याद दिला दे shashank_udakhe कौन है करके.
<laughs> फिर ज्यादा दूर नहीं, अभी बहुत पास है तुम्हारे मंदिर. बस दरवाजा खटखटाएंगे ऐसा खटखट,
बहुत दिमाग खराब है मेरा आज, मतलब किस चीज से है वही नहीं मालूम मेरे को, बस दिमाग खराब है मेरा.
बस मूड आओ बस.
सर दर्द नहीं कर रहा, मेरी बुद्धि दर्द कर रही.
एक दो को गालियां दो और बाद में आईने के पास जाओ, खुद को भी गाला दो एक दो.
अब खुद को देख लीजिए हमने.
<laughs>
फिर उसके बाद मैंने तुमको फोन लगाया. नहीं, गालियां देने के लिए लगाया, दाढ़ी करने के लिए लगाया. तो ये इरफान भाई है, ये मेरे वीडियोस में रहते वही आदमी है, ये भी वीडियोस बनाते हैं, इनका भी ये साइड बिजनेस है दूसरा. और मेन इंट्रोडक्शन ये है कि टिकटॉक पे अमरावती का नाम इन्होंने ही ऊपर लाया था, यही राइटर थे कंटेंट के, जिनको पता है उनको पता है.
कुर्बानी देने वाले हैं.
काटो.
वो देखो शशांक को सोने की चिड़िया.
A few moments later.
अभी इतना ही अच्छा लग रहा है, मेरे में और कीड़े हैं, मैं उसको गंदा करके रहूंगा. काटो थोड़ा सा, एकदम अंकल लग रहा हूँ ना मैं. अभी बच्चा अंकल बुलाएंगे तो बुरा भी नहीं लगेगा मेरे को. गाइस आज मैंने ठेका ले रखा है, कुछ बोलने का इरफान भाई?
मेरे पास लोग आते अच्छा बनने के लिए, हैंडसम से लेके हैंडपंप बन के आते अपने पास में. तुमने खुद की शक्ल खराब करके जा रहे. और चाइना में कुंफू पांडा नहीं मिलते क्या, वैसी दिख रही तुम मोटे का बोले.
अब पता चल रहा है दाढ़ी के नीचे कितना फैट था. वर्कआउट नहीं करता था मैं, दाढ़ी से छुपा लेता था मेरा फैट. अब देखो मेरा मुंह देखो, अगर मैं कर लूँ थोड़ा सा तो चेहरा अच्छा दिखता नहीं. ये जो मॉडल्स चलते वक्त करते ना, क्या करते, एकदम चेहरा ही बदल जाता. देखो ऐसा मेरा नॉर्मल चेहरा है, अभी मॉडल की तरह करूंगा. जा रहा फिर ऐसे
देखना मम्मी झाड़ू उड़ू मार देंगे, नहीं तो पहले पूछेंगे किसका बच्चा कहाँ घुस गया भाई.
बच्चा नहीं बोलेंगे वो, कौन आदमी आ जाएगा घर पे.